रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Uddhav Thackeray पंधरा दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामील होतील, रवी राणा. राज्यात महाविकास आघाडीला तीसच्या वर जागा मिळतील, वसंत फुरके. खासदार इम्तियाज जलील यांच्या घराला लोकविकास पार्टीचे घेराव आंदोलन. उन्हाचा तडाखा पाहता नागरिकांनी मतमोजणी केंद्रावर गर्दी करू नये, घरबसल्या निकालाची पाहणी मिळेल, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. केंद्र सरकारच्या विरोधात असलेल्या नाराजीचा निवडणुकीत फायदा होणार, संजय देशमुख. भोकरदन शहराला खडकपूर्णा धरणातून पाणी पुरवठा सुरू करावी या मागणीसाठी सुरेश पाटील तळेकर यांचे लाक्षणिक अन्नत्याग आंदोलन. सोलापुरातील सरस्वती चौकात पाण्याची पाईप फुटल्याने हजारो लिटर पाणी गेले वाया. मे महिन्यात देशभरात उष्माघातांचे सेहेचाळीस बळी, तीन महिन्यात छप्पन्न मृत्यू, महाराष्ट्रात अकरा जण मृत्युमुखी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे तिहार तुरुंगात आत्मसमर्पण. अठ्ठेचाळीस तासात मान्सून महाराष्ट्रात धडकणार, आजपासून पुढील तीन दिवस तुफान वाऱ्याची शक्यता. महाविकास आघाडी लोकसभेच्या बत्तीस जागा जिंकणार, पृथ्वीराज चव्हाणांनी मांडलं गणित. ज्या शाळेत शिकलात ती काँग्रेसने बांधलीय, नाना पटोलेंचा संजय राऊतांना खोचक टोला. फोडाफोडीचं राजकारण जनतेला अमान्य, एक्झिट पोलनंतर एकनाथ खडसेंचा भाजपाला टोला. वऱ्हाडाच्या ट्रॅक्टरची ट्रॉली पलटली, तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू, पंधरा जण जखमी. अंधेरीतील चार बेपत्ता मुलांचा शोध लागला, मध्य प्रदेशाच्या ग्वालियरमध्ये सापडली मुलं. शिर्डीत तिरंगी लढत, मतविभाजन निर्णायक ठरणार, लोकसभा विजयाचा झेंडा कुणाकडे? लोखंडे वाकचौरेंसह रुपवते रिंगणात. मतमोजणीच्या अगोदर नायगावमध्ये सोळा राऊंडसह दोन आरोपींना अटक. अजितदादांच्या राष्ट्रवादीने सीमेपार झेंडे रोवले, निवडणुकीत तीन उमेदवार विजयी. फोडाफोडीचं राजकारण जनतेला रुचलं नाही, विधानसभा निवडणुकीत महायुतीनं आत्मचिंतन करावं, एकनाथ खडसे. कर्करोगग्रस्त आजोबांना दिलासा, सासूची सुनेविरोधातील याचिका हायकोर्टानं स्वीकारली, अटी शर्तीवर घरातील कुलदैवताचं दर्शन घेण्याची विनंती मान्य. शिर्डीतील बहुचर्चित सागळ शेजवळ प्रकरणातील आरोपी कारागृहातून फरार. नेपाळच्या भारतीय सीमेत घुसून हल्ला, वनविभागाच्या पाच चौक्या जाळल्या. जगनमोहन रेड्डींची खुर्ची धोक्यात, आंध्र प्रदेशाच्या एक्झिट पोलनुसार भाजपा सत्तेत येण्याची दाट शक्यता. इलेक्शन ड्युटीवरील कर्मचाऱ्यांसाठी काळ बनला सूर्य, अठ्ठावन्न जणांचा मृत्यू.